मी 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 बसली झोका खेळत. मला त्या वकिलीला फोन लावायचा होता. त्या मॅडमनी काय केलं का नाही नोटीस पाठवली का नाही काय माहीत बाई. पाच सहा महिने झाले मला म्हणा लगेच तुमचं फारकतच घेऊन टाकी ते. एकदा समोरासमोर बोलवते म्हणून तुमच्या नवऱ्याला आणि लगेच फारकत घेते. पाहते आता आज तिच्याकडे जाऊनच पाहते डायरेक्ट मर्दे आता ना झोके बिके खेळणं बंदच करते. जातेच मी त्या वकिलीकडे. टाइम आहे ना हे ना जाऊनच येते. पाहते तिला खसकूनच टाकीते नाही तर दुसऱ्याच वकिलाकडे जाते मर्दे तिकडं. घेऊन ठेवले एवढे. आधी मला म्हणा आधी दोन हजार दे दोन हजार घेतले. आणि दोन हजार घेऊन काही केलं नाही अजून मानावऱ्याला बोलावलं. बाई या मॅडमचं काही घरी दिसते नाही. मॅडम? मॅडम? हो फुकटी मॅडम. फुकटी मॅडम.
कोणी नाही घरामध्ये.
कोण नाही का?
नाही नाही कोणी नाही.
त्या वकिलीन मॅडम इथंच राहता ना?
हा पण ती कुठं जाईल का बाहेर?
बाहेर जायले.
मग घरात नाही ना हो कुठे गेली नाही ना.
आता काय करावं बाई आजूबाजूला पाहावं काय? ए मॅडम तर इकडे झोपले निवांत. पलंगावर. मॅडम? हो फुकटे मॅडम.
हा
अहो तुम्ही मस्त झोपा काढून राहिले आज.
अहो सुट्टीवर आहे मी.
आज कसली सुट्टी?
मी स्वतः सुट्टी घेतली ना.
हा का?
हा जरा अंग जरा दुखत होतं ना त्याच्यामुळे. बसा ना.
हा अहो तुम्हाला फोन केला तुमचा फोन लागत नव्हता. तुम्ही आज बंद केलाय का फोन?
नाही मी हा फोन बंद करून हा बसा ना.
सुट्टीमुळं. हा मग त्याच्यामुळे म्हणले डायरेक्ट घरीच आले. तिकडे तुमचं दार वाजवलं.
हा.
तर ती आजी म्हणा त्यांना सुट्टी आज त्या नाही येते
हा मीच आजीला सांगून ठेवलं तसं सांगा मग.
हा पण तुम्ही इकडे झोपेल होत्या.
हा हा.
मग मी पाहिलं बाई म्हणले फुकटे मॅडम तर इकडे झोपेले.
आज कसं म्हणजे घरी ना फ्रेश त्याच्यामुळं. काही चहा वगैरे सांगू का?
मॅडम आहो नाही चहा बी जाऊ द्या मरू द्या मी चहा घेऊन आले. पण ते मा सहा महिने झाले मॅडम तुम्ही म्हणा तुमच्या नवऱ्याला बोलून घेते नोटीस पाठविते.
हा. हा.
तुम्ही दोन हजार रुपये फी घेतली मागून.
ठीक गेले ना मी कोण नाही बोलत.
हा मग ते तेवढं मानावऱ्याला तुम्ही अं, बोलावलं का नाही? आला होता का तो?
अहो तुमचा नवरा नाही फोन उचलीत.
नाही का?
नाही मी चार वेळा फोन लावला. तो काय हं.
अहो तो उचलणारच नाही. तो इतका तुम्हाला सांगत आहे अं, हे आहे ना खडूस आहे.
हा हा.
तो आ- कांडा कुत्रा आहे तो फोनच उचलणार नाही.
अहो तो फोनच घेत नाही मग बोलणं कसं होणार आहे? हा?
तो नाही फोन नाही उचलणार. त्याला माहिती आहे, हिने काहीतरी उच-
हा आणि मी चार नोटीस पण पाठवले त्याला. प्रत्येक चार महिने चार नोटीस पाठवल्या.
चार पाठवले का? हा.
तो एका नोटीसला रिप्लाय दिला नाही किंवा तो स्वतः भेटायला पण आला नाही. मग करायचं कसं?
बया, मग कसं करायचं हो मॅडम आता?
मग आज तुम्ही समोर आहे ना मी आज फोन लावते त्याला आणि त्याला विचारून घेते की बा तो समोर समोर काय असेल ते सांग मिटवायचं का कसं करायचं?
हा. अहो तो समोर येणारच नाही तो लय कांडा आहे तो येणारच नाही.
येणार कसं नाही मग त्याच्यावर आपण प्रोसेस करू ना नाही तर मग त्याला गाडी पाठवू घ्यायला.
हा असं पाप आहे तुमच्या हिशोबाने.
हा? हा नाही नाही आपण अं, समोर आहे ना मी फोन लावते आणि त्याला बोलून घेऊ इथं हा त्याचं नेमकं काय आहे काय नाही त्याच्याकडे आहे का पण असं काही द्याय घ्यायसारखं आहे
हा. हं. हा अहो अहो हाय द्याय घ्यायसारखं पण तो आहे ना इतका लय हरामखोर आहे मानावरा काय सांगा ते मॅडम हा त्याला आहे ना कोर्टातच खेचा मॅडम तुम्ही हा.
समोर तर येईल ना हा? एक मिनिट मी फक्त त्याला फोन लावते नाही आलं की दाखवते
तो इकडं सुद्धा माशी बांधायला बसला हा
हा ना हॅलो
हा कोण हा आपण कोण
हा बाबूराव आहे का मी फुकटे मॅडम बोलते वकिलीन
हा काय बोला मॅडम
तुम्हाला नोटीस पाठवली तुम्ही घेतले नाही
घेतले ना
आणि मग तुम्ही उत्तर नाही दिलं भेटायला नाही आले काय तुमचं काय आहे काय हा तुम्ही आता बंगलोर आहे आम्ही सुट्टीवर आहे तुमचं काय आहे, काय नाही मला पाहू द्या तुम्ही एकदा माझी भेट घ्या इथं
नाही दिलं उत्तर
हम्म.
मग कोणता बंगला आहे
पुढच्या पानाला मला मोकळा
जर तुम्ही आज मला भेटायला नाही आले तर मी पुढची कारवाई करेल मग तुमच्यावर
पण तुमचा पत्ता तुमचे राहत्या कुठे तुम्ही
हा मी सांगते ना तुम्हाला बंगल्याचं आता घ्या लिहून सौंदर्य गल्ली मोकळा निवास हा आणि सरळ या बरं का हा नाही तर मग काय मी तुम्हाला गाडी पाठवीन
हा बोला सौंदर्य गल्ली मोकळा निवास सरळ यायचं का नाही नाही येतो ना मी येतो ना.
लगेच हजर व्हा हा चालेल कसं मला पुढची प्रोसेस करायला लावू नका हा चालेल या मग येतो म्हटलं बाई पण मग आता काय माहिती काय कर
हो हो हो, येतो येतो हा का बर
येतो म्हणला का?
हा त्याला ना दाखवतेस त्याला नाही पण लय टाईट भाषा वापरता हा.
येईल मग. टाईटला येतो त्याचा चांगला घाम फुटला असेल नोटीस पाहिलं ना त्याच्यामुळे तो येत नसेल
हा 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 धट माणसंच असे काम करू शकते ना लय धट आहे तो
हा. तुम्ही पहा ना आता आल्यावर
हो.
हा हिला चार नोटीस पाठवल्या त्या मॅडमनं वकिलीनं पण तेवढ्या आपण नाकारल्या होत्या पण आज डायरेक्ट त्यांनी फोनच केला मला का तुम्ही येऊनच जा म्हणून मग ही बाया तिला जाऊन बसेल असायला मा अंदाज आहे. बरं पाहत आता जावंच लागेल आता काय माहिती आहे काही नाही पाहावं लागेल चला आता कोणाला विचारू आता तर पत्ता आहे काय आता अवघडच भाऊ का गौसन तर गौसन बाबाला तरी विचार पाहत हो इकडे त्या फुकटे वकील मॅडम कुठं राहते हो राहते
काही पत्ता बित्ता आहे की नाही
हा पत्ता द्यायला ना सौंदर्य गल्ली आणि मोकळा निवास हा
हं, काय बर मोकळा निवास मग आता असं घरात सरळ जा आणि सूर्याखाली वळा
सरळ सरळ जाऊन सूर्याखाली वळायचं हा
हां आणि तिथं या बाजूला ती बिल्डिंग आहे हां तिथं ते रूम आहे त्यांची हां हां या.
बिल्डिंग आहे त्यांची? हा फुकटे मॅडमची ना बरं येऊ का चला आता सरळ झालं सांगितलं त्या बाबानं मग आता जाऊ सर मग आता काय
मॅडम परत एखादा कॉल करा ना अजून येईना तो
नाही आता गरज नाही येईलच तो आता नाही तर मग कसं आहे त्याला कसं फोन जर त्यांनी आपण जास्त वेळेस केला आणि तू जर गेला पळून मग येईलच तो
हा
नमस्कार मॅडम
नमस्कार बाबराज का हाच ना
बाबराव
हा.
बाबराव
घ्या खुर्ची घ्या बसा इथं समोर आहे असं मायाशी बोला तिकडं नाही पाहायचं वकील मी आहे ना ते तुमचे वाद होते ते आता इथं माझ्यासोबत बोलायचं तुम्ही आणि तुम्ही अं, हे नोटीसचं उत्तर का बरं नाही दिलं कस काय
हा, बोला बोला हा बोला ना मॅडम बोला. नाही दिलं माझा मनाचा प्रश्न
म्हणजे आम्ही रिकामी आहे का तुम्हाला नोटीस द्यायला
आता तुम्हाला प- तुम्हाला काम आहे तुमचे ना नोटीसा काढायचे द्यायचे कारण तिने तुम्हाला पैसे द्यायला असेल ना
काय आणि मग तुमचं काम नाही घ्यायचं घ्यायचं मग द्यायचं काय विषय आहे का तो काही हा मग आमचं पोट पाणी कशावर चालायचं तर मग
ना. हा ते चाललं आम्हाला माहिती आहे मग मग ज्याला पैसे दिले त्याचे तुम्ही नोटीस काढशाल तुम्ही काही करशाल तुम्हाला काय काम आहे
नाही नाही मग तुम्हाला नीट संसार करता येत नाही का तुमच्या भांडणं आम्ही मिटवतो ना काय काय विचारायचं
कोणाला? मग तुम्ही विचारलं का तिला हा का काय झालं तुमचं काय नाही
त्यांनी सगळं सांगितलं ना सहा महिने झाले त्यांनी माझ्याकडे हे हे दिले तुमच्यावाली तक्रार हा जर तुम्ही हजर होत नाही जर तुम्ही नोटीसचं उत्तर देत नाही मग तुम्ही करता काय
हा, हा. नाही होणार हजर काय करायचं करून घ्या.
कस काय नाही होणार हजर
तुम्हाला काय पाठवायचं ते पाठवा की
मॅडम मी एवढी घरात असताना ना नुसतं दुसऱ्या बायांशी लफडं करतो हा बाबा कशी काय राहू मी याच्यापाशी सांगा बरं
काय असं लफडं करायला याच्यात हा काय नीट बोला नाही नाही काय हाय मी तू नीट राय मी तुझ्यासारखं लय नीट केले माहिती का हा हात घालून काढीन मी जास्त टाईट हे नाही करा टाईट नाही मारायची इथं तर सांग पटकन काय काय तुझ्याकडे माल घ्यायला लिहून अर्धा अर्धा भेटेन सगळं
हो नीट बोला बरं तुम्ही सांगतो पोपटे मॅडम हा. तुमच्या पुढचा बाजार हा. मा काय राहतं मा काय रात्र सोडून दुसरं काही नाही
रताळाचं बाग आहे का तुझ्याकडं तर पितो का काय
वावर आहे हो मग टेन्शन इतकं वाढलं तुम्हाला सांगतो तुमचा फोन आला पहिल्या दुकानात गेलो पहिली नाईन्टी मारून आलो
हा मग तुला माहित नाही का तिथं वकिलाशी बोलायचंय दारू पिऊन आला खुशाल
अहो मग पेल्याशिवाय बोलताच येत नाही.
हे घर थोडी तो दारू पिऊन चालला हा इथं बंगला आहे
मॅडम तुम्हाला सांगते त्यांचा मोबाईल चेक करा अशा बायांसोबत घाणेरडे घाणेरडे फोटो कोणत्या बाईला पाहणार आहे सांगा बरं तुम्ही हं? अशी वाईट वाईट कृत्य करताना फोटो याच्यामध्ये मला त्या एका माणसाने पाठवले मला माहित नव्हतं हे तेव्हापासून आमचं पटत नाही दोघा जणांचं
हा हा. हे हे चाळे करायचे लग्न करायचंच नाही ना मग
तिला कुठं कमी पडलं विचारा ना
कुठे कमी पडलं म्हणजे?
तुम्ही म्हणशाल का बाईची चूक आहे म्हणून तुम्हाला नाही तर मला त्यांचं ते सांगायचं नव्हतं ते घाणेरडे वागत आहे ते पण म्हणले जाऊ द्या आता
नाही नाही तिला कुठं
ती जर घरात दोन घेऊन बसली तुला पटन का हा?
मी कसं काय ठेवी
आणि मग मग ती कस करेन तुझ्यासोबत
म्हणजे सगळं माणसाने करायचं का हा
तू जेवढा आहे ना ऐ माझ्याशी बोल
दातच पडला हा
पाहिलं का मॅडम या असंही घरी
इकडे बोल माझ्यासोबत तो काय सुद्धा थोडा सुद्धा अर्धा अर्धा होईल आता तो सगळा त्याचा अर्धा निपटून द्यायचं.
हो मॅडम लय बोलू नका ऐका आणि तुम्हाला काय काय जण करायचं करा हा
हा कस काय
मॅडम मला फारकत घ्यायची फारकत
द्या कोर्टात कोर्टात केस टाकून द्या डायरेक्ट हा द्या टाकून मग बरोबर आहे.
मग केस तो होणारच आहे ना तू जर आताच ही भाषा वापरतो तुला कोर्टात दाखवणार आहे मग हा मग तिथं बरोबर तू अं, हे होशील
ना हं, द्या टाकून काही नाही काही नाही होत झालं तेव्हा पाहिजे माहिती गज काय ते पळ वाटा भरपूर आहे मला
काय भाषा हा का मग काऊन हाजीर होत ना आता चांगलं बोलून नाही ना तू कोर्टात हाजीर होय आता. त्यावर केस टाकते हा.
हो मॅडम तुम्हाला सांगितलं काय नाही करा आता तुला आहे ना तुला फारकतही देणार नाही आणि तू कशी लग्न करते ते पाहतो हा तू अशी जेरी स्वतः.
हा ना आणि मी फारकत मी फारकत घेऊनच दाखवते ना मॅडम कोर्टात दावा मॅडम याला वॉरंट काढा हजर नाही झालं
बर. कशी घेते पाहते ना. बर
तू ना नीट बोल बरं का माझ्या घरी येले रस्त्यावर नाही हा तिलाच दाखव पण ते घरी तुमच्या इथं कुठं.
आहे ना मॅडम आम्ही करू काय म्हणून तुम्हाला नाही आता तिला दाखवू राहिले मी हं.
कुठं माझ्या बंगल्यावर येऊन तुम्ही भांडण हा चल नाही का इथून हा
माव माव केशी करतील तू पाहतो तो आकार बर चालेल मी आता चार करतो की नाही पाहिजे तू हा.
पाहू ना कोण कोणाक पाहते हा जाय दाखल काय गरज नाही.
चार करतो
तुला जर नाही मा मागे हिंडायला लागली तर पैन लाव हा एक वकील पण तो कामच करेल हा शेवटपर्यंत तो आता किती ताकद आहे मला पाहू दे.
हा ना बरं पाहते ना आता कोण कोणाचं काम
कोर्टात भेट आता कोर्टात
हा
पाहिलं का मॅडम कसं बोलत आहे
हा. तू ना कोर्टात भेट आता
हा. चालली माव केस करायला कर किती केशी करते मला पाहू दे.
माणूस हा
पाहिलं ना मॅडम तुम्ही म्हणशाल बाईची चूक आहे पाहिलं ना त्याची भाषा शैली किती उद्धट आहे पाहिली ना तुम्हाला ते म्हणले ना ते मोबाईलचं अहो मॅडम पावत नाही हो या बाई त्या बायांचे काय मुके घेतो काय खाणे हा
तुमची काही चूक नाही हो तो माणूस एवढा उग्रट आहे वाटलं तुमच्याकडे सोबत आहे ना ते सगळे तसेच ठेवा वाटलंच तर मोबाईल माझ्याकडे द्या हा आपण ते सगळे कोर्टात हजर करू आणि याला न्यायची जागा दाखवून देऊ आपण.
चालेल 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 फक्त मॅडम मा केसचा निकाल पटकन लावा.
तुम्ही काय टेन्शन घेऊ नका मी आहे ना तुमच्या बाजून हा हा.
तो पाहिला ना कसा दम देतोय मी चार बायका करील दहा करो मला मोकळं व्हायचंय मला राहायचंच नाही त्याच्यापाशी हा.
हा हा नाही तुम्हाला फारकत फारकत करून देऊ मी आहे तुमच्या संग तुम्ही काय टेन्शन घेऊ नका या घरी जा आराम करा मस्त चल हा बिनधास्त राहा हा.
हा चालेल हा चालेल चालेल मग तुमच्या भरशावर राहते बरं का मॅडम चालेल मग मी कधी येऊ आता तारखेला हा हा हं.
आता तुम्ही काय करू मी सगळे कागदपत्र तयार करते हा आणि मग आपण तारीख ठरवून त्याला एक तारीख देऊ मग तेव्हा तो हजर होईल त्याच्यामुळे तुम्ही जा काय टेन्शन घेऊ नका आता हा हा या बाईचा काही दोष नाही हा माणूस कसा आहे एवढा जर माझ्यासमोर असा बोलतो घरी कसा बोलत असेल तो याला ना चांगला दाखवाच लागणार आहे आता कोर्टातच खेचू त्या एकदा केस टाकली का बरोबर हजर होईल ते.
हा चालेल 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 ठीक आहे ठीक आहे येऊ का मॅडम?
त्याला तारीख दिली त्याच्या बापाला यावं लागेल कोर्टामध्ये.